2025 हे नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे, कारण मकर राशीची संपणार आहे साडेसाती 2025मध्ये. मग नक्की मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये 2025 या नवीन वर्षात काय घडणार आहे? साडेसाती संपल्यानंतर कुठल्या प्रकारचे लाभ त्यांच्या आयुष्यात होणार आहे? कशा प्रकारच्या त्रासातून त्यांना सुटका मिळणार आहे? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मकर राशीच्या लोकांना गेल्या 7.5 वर्षांपासनं साडेसाती सुरू होती. त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या त्यांनी त्यांच्या आयुष्यात पाहिल्या. आर्थिक असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, अशा कितीतरी समस्यांना वेगवेगळ्या प्रकारे तोंड मकर राशीची लोकं देत होती. त्याचबरोबर याच साडेसातीचा काळ आता 2025मध्ये संपणार आहे आणि मकर राशीच्या लोकांची साडेसातीतून सुटका होणार आहे. कारण नवीन वर्ष 2025 या वर्षामध्ये शनी महाराज कुंभ रास सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच त्यांच्या राशी परिवर्तनामुळे मकर राशीवरची साडेसाती संपुष्टात येणार आहे. पण हे 2025मध्ये नक्की कधी घडणार आहे? तर 29 मार्चला शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि 29 मार्चपासनं मकर राशीची साडेसाती संपुष्टात येणार आहे. मकर राशीला साडेसाती संपल्यानंतर अनेक प्रकारचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. जसं की काही सुवर्ण संधी तुमच्या आयुष्यात येतील, त्यामुळे तुमचं करिअर पुढे जाईल आणि त्याचं फळ तुम्हाला मिळू शकतं, मोठं यश तुम्हाला मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यात असणाऱ्या समस्या हळूहळू करून सुटताना दिसतील. हो, पण आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे बरं का, की साडेसाती संपली म्हणजे एकदमच काहीतरी चमत्कार होईल, जादूची कांडी फिरवावी तसं सगळं चांगलं होईल असं नाही. एकदम एका रात्रीत काही घडणार नाही, पण हळूहळू गोष्टी चांगल्या घडतील. हळूहळू तुमचं आयुष्य चांगल्या मार्गाने जाईल असं आपण नक्कीच म्हणू शकतो. सकारात्मकतेची तुमच्या आयुष्यामध्ये सुरुवात होईल असं म्हणायला हरकत नाही. व्यावसायिक लोकांना काही नवीन उपक्रमांमध्ये नशीब आजमावण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. 2025 हे वर्ष नक्कीच काही चांगल्या घटना मकर राशीसाठी घेऊन येऊ शकते. मकर रास ही अत्यंत मेहनती रास आहे, भरपूर कष्ट करणारी रास आहे. स्वतःच्या कष्टाने ही लोकं यश मिळवत असतात आणि वर्ष 2025 पासनं तुमच्या याच कष्टाचं फळ मिळायला सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आरोग्यसुद्धा सुधारू लागेल. वर्ष 2025मध्ये तुमचं घर किंवा जमीन खरेदीशी संबंधित असणारं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्याचबरोबर मालमत्तेशी संबंधित ज्या समस्या तुम्हाला सतावत होत्या त्यासुद्धा संपुष्टात येऊ शकतात. नवीन कार घेण्याची स्वप्नपूर्ती होऊ शकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोष्टी खरेदी करू शकता. त्याचबरोबर 2025 या वर्षामध्ये कौटुंबिक बाबींमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल. म्हणजेच काय, तर घरात असणारा कलह, मतभेद किंवा जुन्या काही समस्या या सगळ्यातनं तुम्हाला सुटका मिळेल. तुमचे नातेसंबंध मजबूत होतील.
2025 या वर्षामध्ये मकर राशीसाठी धनलाभाचे योग सुद्धा आहेत, परंतु बचतीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, कारण की धनलाभ झाल्यानंतर पैसे वाचवले नाही तर अनावश्यक खर्च होऊ शकतो. ज्यांना नोकरीत बदल करायचा आहे त्यांनी मार्च नंतर त्या दृष्टीने पावलं उचलावी. मार्च नंतरचा काळ त्या दृष्टीने चांगला आहे. मार्च ते मे दरम्यान तुम्ही तुमच्या कार्यालयातील सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवाल, ज्याने तुमची कामगिरी सुद्धा सुधारेल. थोडक्यात काय तर मार्च 2025 नंतर मकर राशीच्या लोकांचं नशीब बदलेल असं आपण म्हणू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीचा काळ हा माणसाला त्याच्या कर्माची फळं भोगायला लावणारा काळ असतो. कर्म चांगली असतील तर चांगली फळं सुद्धा बघायला मिळतात आणि कर्म वाईट असतील तर वाईट फळं सुद्धा भोगायला मिळतात. पण साडेसातीच्या या काळामध्ये आपलं कोण परकं कोण याची ओळख मात्र माणसाला होते. त्याचबरोबर साडेसातीचा हा काळ मनुष्याला आयुष्यभरासाठी धडा देऊन जाणारा असतो असंही म्हटलं जातं. मंडळी, या बाबतीतला तुमचा अनुभव कसा होता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. साडेसातीच्या या काळात तुम्ही काय शिकलात, तुम्ही कुठल्या गोष्टी अनुभवल्यात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं साडेसातीच्या काळात मनुष्याला त्याच्या कर्माची फळं मिळतात, पण साडेसातीचा हा काळ प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. मकर राशीचे सुद्धा सगळे लोक असले तरी प्रत्येकाचा साडेसातीचा या काळात येणारा अनुभव हा वेगळा असणार, कारण तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये शनी महाराज कुठे आहेत यावर सुद्धा तुमचा अनुभव ठरतो. आणि म्हणूनच तुम्ही प्रत्येकाने तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करणं गरजेचं आहे. तेव्हा मकर राशीच्या लोकांनी साडेसातीचा हा 7.5 वर्षांचा काळ कसा काढला किंवा त्यांच्यासाठी तो कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आणि नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.